Solapur शहरात दसरा व धम्मचक्र परिवर्तन दिन शांततेत आणि सुखरूप पार पडावा यासाठी आज बुधवारी सकाळी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांचा भव्य रूट मार्च काढण्यात आला. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने हा रूट मार्च अत्यंत महत्त्वाचा ठरला. हा रूट मार्च सदर बाजार पोलीस स्टेशन पासून सुरू झाला. त्यानंतर जगदंबा चौक, बेडरपूल, सिद्धार्थ चौक, कुंभार गल्ली, मौलाली चौक अशा दाटवस्तीच्या व गर्दीच्या भागातून मार्गक्रमण करत पुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशन येथे समाप्त झाला. यावेळी नागरिकांनी रूट मार्चला मोठ्या उत्सुकतेने पाहिले. या रूट मार्चमध्ये एसीपी दिलीप पवार, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस कर्मचारी व होमगार्ड पथक सहभागी झाले होते. सोलापूर शहरातील वातावरण सुरक्षित ठेवण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. दसरा आणि धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त सोलापूर शहरात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम व गर्दी होण्याची शक्यता असल्याने पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. नागरिकांनी शांतता, ऐक्य व बंधुभाव टिकून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
मी A C P Dilip Pawar, division two, Solapur शहर. उद्या सोलापूर शहरामध्ये शक्तिदेवी विसर्जन मिरवणूक, धम्मचक्र परिवर्तन दिन मिरवणूक तसेच राष्ट्रीय स्वय स्वयंसेवक संघाचं पथसंचलन असल्यामुळं उद्या सोलापूर शहरात मोठा बंदोबस्त आहे. त्या बंदोबस्तच्या अनुषंगानं माननीय सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय डी सी पी झोन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी सकाळी आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत दहा पोलीस अंमलदार आणि जवळजवळ एक ऐंशी नव्वद पोलीस कर्मचारी यांच्या समवेत सदर बाजार पोलीस स्टेशनपासून जगदंबा चौक, बेडरपूर, सतनाम चौक, मौलावली चौक या परिसरात आमचं पथसंचलन करण्यात आलं. हे पथसंचन संचलनाचा उद्देश असा आहे की लोकांच्या मनात एक पोलीस दल ह्या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि आपल्याला व्यवस्थित संरक्षण आहे. ज्यांचं कोणाचं सण असतील, उत्सव असतील, ते त्यांनी बिनधोकपणे न घाबरता किंवा उत्साहानं साजरं करण्यात यावं आणि त्यासाठी पोलीस बल हे त्यांचा बंदोबस्त करायला तयार आहे. या उद्देशानं आम्ही तो रूट मार्च सदर ठिकाणी घेतलेला आहे. सदर रूट मार्च शहरात इतर ठिकाणीसुद्धा माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस स्टेशनचे अधिकारीसुद्धा घेणार आहेत.